नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कापूस पिकामध्ये भरपूर प्रकारचे कीटकनाशक बाजारामध्ये उपलब्ध आहेत. शेतकऱ्याला कोणतं घ्यायचं आणि कधी घ्यायचं याच्याबद्दल भरपूर गोंधळ निर्माण होतो आणि दुकानदाराचं ऐकून तो चुकीचं कीटकनाशक चुकीच्या वेळेस फवारतो आणि रिझल्ट येत नाही. अशा वेळेस मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ अतिशय गरजेची पडणार आहे. कापूस पिकामधील आपण सर्व कीटकनाशक आज तुम्हाला मी सांगणार आहे, त्याचा रेटसुद्धा सांगणार आहे आणि कधी वापरायचे ते सुद्धा सांगणार आहे आणि त्यांनी कोणते कीटक मारणार आहेत आणि अतिशय भारी रिझल्ट येणार आहे मित्रांनो. कमी खर्चामधले सगळे कीटकनाशक आहेत आणि जवळपास तुमच्या कापसावरचे शंभर टक्के सर्व रोग मारणार आहेत. व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सर्वात आधी कापसामध्ये जर कोणतं कीटकनाशक आपल्याला वापरायचे तर ते मित्रांनो माझ्यासमोर आहे थायमेक्टोझॉन. कधी पण मित्रांनो फवारणी करताना तुम्हाला काय होतं, दुकानदाराकडे तुम्हाला गेल्यानंतर दुकानदार काय करतो, सर्वात भारी कीटकनाशक आधी देतो आणि तुम्हाला वाटतं की रिझल्ट आला. मित्रांनो तुम्हाला रिझल्ट तर येणार आहे, भारी कीटकनाशक सगळ्यात पहिल्यांदा कापसाच्या फवारणी वापरलं, पण नंतर तुम्हाला एक पण फवारणीला रिझल्ट येणार नाही. कारण की सुरुवातीला जर तुम्ही भारी कीटकनाशक वापरल्यामुळे जे कीटक असतात त्यांच्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती जी असते ती निर्माण होते आणि नंतर ते पुढच्या फवारणीला तुम्ही दुसरं कीटकनाशक वापरा त्याला रिझल्ट देणार नाही. मग तुम्हाला त्याच्यामुळे अजून नंतर भारी दोन एकत्र कीटकनाशक असं कॉम्बिनेशन करतं आणि याच्यामुळे दुकानदाराचं घर भरतं, तुमचं मात्र नुकसान याच्यामध्ये होणार आहे. सुरुवातीला कापसाच्या फवारणीला तुम्ही कधी पण पहिल्या फवारणीला असो, सुरुवातीला कुठलेही तुमचे रोग असो, पहिल्या दुसऱ्या फवारणीला तुम्हाला थायमेक्टोझॉन घटक वापरायचं. याच्यामुळे तुमच्या कापूस पिकावरची मावा, तुडतुडे, पांढरी माशी या सर्व प्रकारचे थ्रिप्स जे आहेत ते सगळे मारणार आहेत. आणि अतिशय स्वस्त आहे मित्रांनो, एक किलोची किंमत आहे एक हजार रुपयाला आहे आणि ह्या एक किलोमध्ये तुम्ही दहा एकरची फवारणी घेऊ शकतात, जरी तुमचे पंप एकरला पाच धरले या हिशोबाने तर अतिशय सोपं आहे आणि रिझल्ट येणे तुमचे मावा, तुडतुडे, पांढरी माशी सगळे जाणार आहे. आता हे तुम्हाला सांगितलं पहिल्या फवारणीला. त्याच्यानंतर मित्रांनो मार्केटमध्ये प्रसिद्ध आणि शेतकऱ्यांचं आवडतं कोणचं आहे आणि अत्यंत प्रभावी असं Ulala. मित्रांनो हे सुद्धा तुमच्या पिकावरचे मावा, तुडतुडे, पांढरी माशी जेवढे पण थ्रिप्स कीटक आहेत ते सर्व मारणार आहे. याची किंमत मित्रांनो हे जरा महाग आहे, याची किंमत अर्धा किलोची चार हजार रुपयेच्या आसपास भेटू शकतं. मला तर साडेतीन हजार भेटले, तुम्हाला एक चार हजार मी किंमत सांगितली. आणि हे कधी वापरायचं मित्रांनो, तुम्ही पहिल्या फवारणीला वापरू शकता, दुसऱ्या फवारणीला वापरू शकता, तिसऱ्या फवारणीला वापरू शकता, नंतर मात्र हे वापरायचं नाही. दुकानदाराचं ऐकून पहिल्या फवारणीला मात्र टाळायचे. आता हे उलालाबद्दल पण सांगितलं. त्याच्यानंतर मित्रांनो बाजारामध्ये <clears throat> आता पहिल्या फवारणीसाठी अजून एक मित्रांनो कीटकनाशक आहे डॉमिनेंट नावाचं. ह्याच्यामध्ये जे कंटेन आहे डायनोट्रिफ्युरन वीस टक्के एच जी, हा जो घटक आहे मित्रांनो डॉमिनेंट नावामधला डायनोफ्युरन, हा सुद्धा तुमच्या पिकावरचे जेवढे पण मावा, तुडतुडे, पांढरी माशी, सकिंग पेस्ट जे आहेत म्हणजे सुरुवातीच्या पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या फवारणीपर्यंत तुम्ही वापरू शकता. फुलं लागण्याआधी आळी कधीच नसते मित्रांनो, एवढं मात्र लक्षात ठेवा. आळी एकदम कमी प्रमाणात असते कापसावर. सुरुवातीला तुडतुड्यांचा, मावा, पांढरी माशी, फुलकिडे यांचा प्रादुर्भाव असतो, याच्यासाठी तुम्ही डॉमिनेट वापरायचे. आणि ह्याची किंमत काय मित्रांनो, एकशे ऐंशी रुपयाला शंभर ग्रॅम, म्हणजे एक एकरची फवारणी फक्त एकशे ऐंशी रुपयामध्ये होती आणि ही tractor brand चे एकदम स्वस्तामध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो अजून एक सुरुवातीच्या फवारणीचं तुम्हाला सांगतो, इमिडा क्लोरोप्राईड म्हणजे तुम्ही कॉन्फिडर घेतात, सुपर कॉन्फिडर घेतात जे बाहेरचं तेच आहे. फक्त काय होतं, दुकानदार हे भरपूर शेतकरी माझ्याकडे ज्यांना मी प्रयोग दिलेत की ज्यांना माझ्या मार्गदर्शन काम करते त्यांना दुकानदारांनी पहिल्याच फवारणीला ही शिफारस केली. पहिल्या फवारणीला हे वापरायचं नाही, तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या फवारणीला वापरू शकता, नंतर तुम्ही कधी पण वापरू शकता, फुलामध्ये सुद्धा वापरता येते याला. याचं मित्रांनो याचं काम काय, हे सुद्धा सकिंग पेस्ट मारतं. म्हणजे सुरू कापसामध्ये सगळ्यात जास्त रोग सुरुवातीच्या तीस जे साठ दिवसाच्या आतमध्ये फुलं लागण्याच्या आधी पांढरी माशी, मावा, तुडतुडे यांचा प्रादुर्भाव जास्त असतो, फुलकिडीचा प्रादुर्भाव जास्त असतो. त्यावेळेस तुम्ही इमिडाक्लोप्राइड वापरायचे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या फवारणीला. पहिल्याला शक्यतो टाळायचे. किंमत किती? आठशे रुपयाला मित्रांनो पाचशे एम एल बसले, म्हणजे याच्यामध्ये तुमची कमीत कमी एक चार सहा एकर, चार ते सहा एकरची फवारणी होती आणि फक्त आठशे रुपयाला. आता पहिल्या फवारणीमधले मी तुम्हाला सगळे सांगितले. त्याच्यानंतर मित्रांनो आळीसाठी आळीसाठी शेतकऱ्यांचं एक मला म्हणणं असतं, आमच्या कापसावर आळी आहे किंवा तुमची बोंडाळी असेल, अमेरिकन लष्करी असेल, कुठल्या प्रकारची आळी असू द्या, कमी खर्चामध्ये आणि सगळ्यात भारी रिझल्ट मित्रांनो इमॅमॅक्टिन देतं. इमॅमॅक्टिन एकच मेव कीटकनाशक आहे, तुम्ही कुठल्याही स्टेजमध्ये वापरू शकता. पहिल्यांदा पहिल्या फवारणीला, शेवटच्या फवारणीला आणि फुलामध्ये, बोंडामध्ये कापसासाठी एकदम प्रभावी आणि स्वस्त किंमत चारशे रुपयाला फक्त अर्धा किलो येतं. मित्रांनो एक मात्र दुसरी एक गोष्ट गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला कीटकनाशकामध्ये कधी कंपनी मॅटर करत नाही. कंपनी मॅटर कधी करते? खतासाठी फक्त. कीटकनाशकामध्ये तुम्ही लोकल कंपनी घ्या, कमी रेटमधले कीटकनाशक वापरा, भारी आणि महागडे कीटकनाशक टाळायचे. त्याच्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला आळीसाठी मी ते एक सांगितलं. आता नंतर फॉस घटक असलेले म्हणजे क्लोरोपायरीफॉस आणि सायपरमिथेन आणि याच्यामध्ये प्रोपेनोफॉस आणि सायपरमिथेन हे दोन गॅस पॉयझन आहेत. आता गॅस पॉयझन कधी वापरायचं हा शेतकऱ्यांमध्ये एक प्रश्न येतो आणि याचा रिझल्ट मित्रांनो हे सुद्धा कमी खर्चामध्ये एकदम शंभर टक्के आळी मारतात. तुमची बोंडाळी सुद्धा यांनी मरते, कसल्या प्रकारचे असते. फक्त मित्रांनो फुलाच्या स्टेजमध्ये वापरायचं नाही, म्हणजे तिसऱ्या फवारणी चौथ्या फवारणीत वापरायचं नाही. तुम्ही याला पहिल्या फवारणीत वापरू शकतात, दुसऱ्या फवारणीत पहिल्यांदा कापूस लहान असतो म्हणून पहिल्याला टाळा, दुसऱ्याला वापरा, नाहीतर डायरेक्ट ज्यावेळेस तुमचे कापसाचे बोंड भरलेले असतात, बोंड लागलेले असतात, त्यावेळेस तुम्ही शंभर टक्के गॅस पॉयझन वापरायचे. बोंड आळीसाठी याच्यासारखं प्रभावी आणि दुसरं कोणतंच नाही आणि कमी खर्चात आहे. म्हणजे ही पाचशे एम एलची क्लोरोफायरीफॉस जे मार्केटमध्ये हमला नावाने येते Ghardaचं, फक्त पाचशे रुपयाला बसले मला अर्धा किलो, म्हणजे स्वस्त एकदम. याच्यामध्ये तुमचे दोन्ही एकर फवारणी होती शंभर टक्के. त्यानंतर प्रोपेनोफॉस प्रोपेक्स सुपर नावाने भेटतं, हे सुद्धा तुमच्या आळीवर काम करतं आणि आठशे रुपयाला एक लिटर आहे, एवढं लक्षात ठेवा, एकदम स्वस्त. आता हे दोन्ही झाले. त्याच्यानंतर मित्रांनो भरपूर शेतकऱ्याला स्पेशल पाहिजे बोंडाळीसाठी. स्पेशल काय आहे बोंडाळीसाठी? तर एकच घटक आहे. जर दुकानदार येड्यात काढत असेल त्याचा ऐकच नाही. बोंडाळीसाठी फक्त डेलिगेट काम करते मित्रांनो. डेलिगेटमध्ये जो घटक आहे स्पायनिट्रिफॉर्म अकरा पॉईंट सात टक्के जे कंटेंट आहे तोच फक्त बोंडाळीला शंभर टक्के प्रादुर्भाव म्हणजे त्याचा कमी करतो. तुमची लष्करी आळी असू द्या किंवा गुलाबी बोंडाळी असू द्या, हिरवी बोंडाळी असू द्या, ठिपक्याची असू द्या, कसली असू द्या. आणि हे डेलिगेट वापरायचं कधी मित्रांनो? तो डेलिगेट तुम्हाला वापरायचे बोंड लागल्याच्या टायमाला, आधी वापरू नका, एवढं मात्र लक्षात ठेवा. पण यांनी कुठल्या प्रकारची आळी मरतील सर्व पिकामध्ये जमतंय. आता डेलिगेटचं सांगितलं. त्याच्यानंतर मित्रा सगळ्यात महागडं आणि आळीसाठी आळींचा बापच मानता येईल ह्या डेलिगेटच्या पुढच्या आणि नवीन जनरेशनचं निघालंय, याचं तुम्हाला कंटेंट दुसऱ्या कधी म्हणा बेनिवा नावाने भेटतं, तेराशे रुपयाला एकशे ऐंशी एम एल आहे. आणि याची किंमत मित्रांनो तेराशे रुपये जरी असली तर एवढा रिझल्ट भारी. याच्यामध्ये दोन एकरची फवारणी होती तेराशे रुपयामध्ये. तुमची आळी कुठल्याही स्टेजला असू द्या, फुलामध्ये जमतं, कधीही जमतं, म्हणून हे भारी.
आणि शंभर टक्के बोंडाळीला रिझल्ट हे देतं. डेलिगेटला जर तुम्हाला रिझल्ट आला नाही तर तुम्ही बेनिवा घ्यायचं आणि भारी पर्याय महागडे, पण ज्याला रिझल्ट पाहिजे नाही बेनिवा वापरायचे. त्यानंतर मित्रांनो आता मला काही जण भरपूर म्हणतात की आम्हाला आळीसुद्धा एकदा मारायची आणि कीटकसुद्धा मारायचे, आठ असं कीटकनाशक सांगा. जे तुम्हाला सांगतो मित्रांनो, युपीएल कंपनी आर्गाईल एक काढले, आपाचे घ्यायचं नाही, आपाचेने फक्त कीटक मारतात, आर्गाईलनी तुमची आळीसुद्धा मारणार आणि कीटकसुद्धा मारणार आहे. फक्त मित्रांनो आर्गाईल तुम्हाला फुलामध्ये फवारण्याचं, दुकानदार जरी सांगत असला तर नाही, कंपनी शिफारस याच्यावर नाही आहे फुलामध्ये, कंपनी उल्लेखसुद्धा कुठं करत नाही. मी म्हणतोय तुम्हाला फक्त पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या फवारणीला वापरा, फुलं नंतर चौथ्या फवारणीपासून चालू होतात, म्हणजे साठ दिवसापासून पुढं कापसाला फुलं चालू होतात, त्यावेळेस वापरायचं नाही. आणि हे दोन्हीवर काम करतं. याची किंमत किती, हे महाग आहे जरा, तेराशे रुपयाला अर्धा किलो आहे, पण याच्यामध्ये तुमची पाच एकरची फवारणी होती, एवढी काळजी घ्या. आता एवढं सगळं तुम्हाला मी सांगितले, अजून एक कीटकनाशक राहिले. काल मी बीडला गेलो होतो, ते सगळे कीटकनाशक आणले. तुमच्या व्हिडिओसाठी मी पैसे खर्च करतो मित्रांनो. आणि आपलं क्षेत्र पण भरपूर आहे, म्हणजे मला जवळपास तीस एकर जमीन आहे. माझा ह्याचा वापर मी वर्ष दोन वर्ष करत असतो. फक्त तुम्हाला व्हिडिओमध्ये कमी खर्चामध्ये कसे भेटेल हे सांगितलं. एक अजून एक कीटकनाशकाचं नाव सांगतो मित्रांनो, जे तुम्हाला आळीसुद्धा मारतं, तुमची कीटकसुद्धा मारतं. बायरचं सोलोमन म्हणून एक भेटतं मित्रांनो, त्याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड पण आहे आणि दुसरा एक घटक आहे, ते दोन्हीसुद्धा तुमचे कीटक मारणार, आळी मारणार आणि ते फुलामध्ये जमतं, सगळ्या स्टेजला जमतं. म्हणून तुमच्याकडे जर मी सांगतो तर हे औषधं पाहिजे. ह्याच्यामध्ये सुद्धा मी जर कमी करायला गेलो तुम्हाला कापसाच्या आता पहिल्या फवारणीपासून सांगतो, पहिल्यांदा तुम्ही वापरायचे थायमेक्टोझॉन, दुसऱ्यांदा तुम्ही वापरायचं मित्रांनो Ulala दुसऱ्या फवारणीला, तिसऱ्या फवारणीला तुम्हाला काय करायचं आता आळीसुद्धा येऊ शकते किंवा काय येऊ शकते, अशा वेळेस तुम्ही आर्गायला वापरायचे तिसऱ्या फवारणीला. चौथ्या फवारणीला काय वापरायचं मित्रांनो, ज्यावेळेस शंभर टक्के पीक फुलात जाणार आहे, आता आळीसुद्धा असणार आहे आणि कीटकसुद्धा असणार आहे, अशा टायमाला तुम्ही बाहेरचं सोलोमन वापरायचे. आता आळी कीटकाचा विषय संपला, आता पाचव्या फवारणीपासून कापसाचे तुम्हाला डेलिगेट घ्या तुम्ही किंवा तुम्हाला सांगतो बेनिवा वापरा, यांनी तुमची आळी मारणार आहे. आणि कमी खर्चामध्ये जर तुम्हाला आळी मारायची असेल, पैसे नाही तर आणि लय पैसे खर्च करण्या रिझल्ट पण चांगला पाहिजे, तुम्ही इमॅमॅक्टिन वापरा, पहिल्या फवारणीपासून वापरा, लास्टपर्यंत इमॅमॅक्टिन जमतं आळी ज्यांना मारायची त्यांना. आणि हे कुठल्या पिकासोबत कॉम्बिनेशनमध्ये वापरते, म्हणजे कीटकनाशकाला सगळ्या कीटकनाशकासोबत एकत्र होतं, फक्त इमॅमॅक्टिन, दुसरं कोणतं होत नाही. त्यानंतर मित्रांनो आळीसाठी अजून एक सगळ्यात भारी जर म्हणलं तर बाहेरचं सोलोमन, ते सुद्धा तुम्ही आळीसाठी वापरू शकतात, कीटकासाठी वापरतात. आणि कमी खर्चामध्ये ज्यावेळेस तुमचं पीक बो फुलातून स्टेजमधून पूर्णपणे जाईल अशा वेळेस तुम्ही गॅस पॉयझन चालू करायचे, दुकानदाराचं ऐकायचं नाही, पुन्हा हे कीटकनाशक घ्यायचे नाही. तुम्ही प्रोपेक्स सुपर वापरा किंवा हमला नावाने भेटतं ते सुद्धा वापरा, म्हणजे कापसाच्या पाचव्या आणि सहाव्या फवारणीला तुम्ही हे वापरू शकता. आता मला भरपूर जण म्हणतील साहेब आम्हाला तुम्ही जर पाच पाच आणि सहा सहा फवारण्या करायला तर काय राहणार आहे. मित्रांनो ज्यांना उत्पादन कापसामध्ये काढायचे तर जर उत्पादन वाढवायचं असेल तर कीटकसुद्धा तितकेच वाढणार आहेत. म्हणजे एक साधं गणित घ्या, तुम्ही जास्त जर त्याला अन्नद्रव्य देताल तर कीटकसुद्धा तितकेच येणार, कमी अन्नद्रव्य देताल कमी कीटकनाशक येणार. म्हणजे नंतर तुमची कापसानी चार फवारणीसुद्धा कापूस तुमचा येतो आणि सहा फवारणीसुद्धा येतो. माझी शिफारस जी आहे आपल्याला एकरी पंधरा ते वीस क्विंटलची जे ॲव्हरेज धरले आपण, मी तर बेडवर लागवड केली आणि माझा हा कापूस तुम्ही बघू शकता फक्त एक वेळेस फवारणी झाली आणि एक वेळेस खत टाकून झाले, तेवढा भारी रिझल्ट आलेला आहे. मी खत जास्त फवारण्या करत नाही मित्रांनो, मी ह्या वर्षी फक्त पाच ते पाच किंवा जास्तीत जास्त सहा फवारण्या करणार आहे. एवढं तुम्हाला मी सगळं सांगितले. काय अडचण आली मला कीटकनाशकाबद्दल विचारा, मी सगळ्याला उत्तर देतो. आणि आपलं उद्दिष्टच हे की प परिपूर्ण माहिती शेतकऱ्याला द्यायची.
आणि त्यांचा अज्ञानाचा अभाव दुकानदारापासून मला लूट थांबवायची. मित्रांनो, मला तुमच्या पैशाची बचत करायची आणि तुमचं उत्पादन वाढायचं हे माझ्या चॅनलचं उद्दिष्ट आहे किंवा माझ्या जे Agrisarkar आहे त्याचं उद्दिष्ट आहे चॅनलचं. आणि तसंच मित्रांनो, ज्यांना कापूस पिकाबद्दल वैयक्तिक मार्गदर्शन पाहिजे, तुमचं पीक कुठलं असू द्या, सर्व पिकाचं वैयक्तिक मार्गदर्शन मी फक्त नव्याण्णव रुपयात त्या शेतकऱ्याला वर्षभर सुविधा देतोय. त्यांना स्वतः मी प्रत्येक फवारणीला कॉल करतोय, फ कोणतं खत टाकायचं आहे त्यांच्या आणि माझ्यामध्ये कॉन्टॅक्ट राहतो. आणि ही शेतकऱ्याची सुविधा मित्रांनो आता भरपूर देते. आपला जवळपास आकडा आज चाळीस ते पन्नास शेतकऱ्याला मी फोनवर ही सुविधा लाभ दिलेली आणि भरपूर शेतकरी याचा फायदा घेता येतं. प्रत्येकाचा फोनसुद्धा उचलतो मित्रांनो मी. फक्त एक काळजी घ्या मित्रांनो, जे मला शेतकरी कॉल करतात किंवा मेसेज करतात, मी मेसेज आणि कॉलवर फक्त ज्यांची माझी पेड सर्व्हिस आहे, जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, मी अशालाच उत्तर देतो. बाकीच्यांना मी WhatsApp म्हणजे आपल्या यूट्यूबवर उत्तर देतो. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.